24. तर सरकार स्थापन करायला त्यांना साधारण पंधरा दिवस लागले बहुमत असताना मुख्यमंत्री कोणी व्हायचं मुख्य उपमुख्यमंत्री कोणी व्हायचं त्या तिघातच गृहमंत्री नगरविकास मंत्री अर्थमंत्री कोणी व्हायचं तर तिघातच रशिया युक्रेनप्रमाणे युद्ध सुरू झालं काल कशी बशी शपथ पार पडली पण अजूनही महाराष्ट्राला संपूर्ण सरकार मिळू शकलं नाही मग तुम्हाला जे बहुमत मिळालेलं आहे त्या बहुमताचा उपयोग तुम्ही बहुमताचा अपमान करताय मनमानी करताय हे सरकार फक्त तिघांचं कसं काय असू शकतं बहुमताचं सरकार आहे आता नागपूरच्या अधिवेशनाच्या आधी आम्ही मंत्रिमंडळाचा विस्तार करू हा विस्तारसुद्धा पूर्ण नसेल भविष्यात काही लोकांना गाजर दाखवण्यासाठी तो अर्धवट केला जाईल प्रथेप्रमाणे पण बहुमतात सरकार अजून सुद्धा सरकारमध्ये धुसफूस किंवा अस्थिरता असेल तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांनी काल महाराष्ट्रासमोर अनेक योजना जाहीर केल्या नव्या भूमिका मांडल्या विजन मांडलं त्यांचे सहकारी त्यांना हे काम करू देतील का असा प्रश्न जर लोकांच्या मनात निर्माण झाला तर तुम्ही काय करणार आहात कारण मी चेहरे काल पाहिले व्यासपीठावरचे त्यांच्या सहकाऱ्यांचे चेहरे काही फार प्रसन्न नव्हते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हाही ह्या त्यांच्या सहकाऱ्यांचे चेहरे असेच पडलेले होते आणि नंतर माननीय उद्धव ठाकरे हे त्यांची प्रकृती बरी नसताना त्या एसयू एमध्ये असता असताना या आमच्या सहकार्याने जो घोटाळा केला त्या घोटाळ्याचा परिणाम काय झाला आहे महाराष्ट्रानं पाहिलं त्याच्यामुळे महाराष्ट्राला स्तरीय लाभो हो अशी आमची ईश्वराकडे प्रार्थना आहे काल देवेंद्रजींनी राज्याच्या पाच मुख्यमंत्र्यांना फोन केले त्यात उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आहेत त्यांनी शुभेच्छा दिल्या आम्ही मानतो की महाराष्ट्रामध्ये आता फडणवीसांचं राज्य आलेलं आहे आणि त्यांनी जर सगळ्यांना एकत्र घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांना मिळालेला कार्यकाल सरकारने लावला तर नक्कीच आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा आहे काल फडणवीसांनी असंही म्हटलं की विरोधकांची संख्या कमी आहे मात्र ती संख्या बघून आम्ही त्यांना <coughs> करणार नाही त्यांनी आमच्याशी व्यवस्थित संवाद साधावा आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्राला जर पुढे न्यायचं असेल तर मागच्या पाच सात वर्षामध्ये जे सुडाचं राजकारण या राज्यामध्ये केलं त्याची सुरुवात आम्ही केली नाही महाराष्ट्रात सुडाचं राजकारण करण्याची सुरुवात ही भारतीय जनता पक्षाकडून झाली ईडी सी बी आय पोलीस यांचा वापर आम्ही कधीच केला नाही विरोधकांशी आम्ही कायम प्रेमानं वागलो बाळासाहेब ठाकरे असतील हिंदुहृदय सम्राट किंवा यशवंतराव चव्हाणांचा वारसा या महाराष्ट्राला लाभलेला आहे विरोधकांशी कसं वागावं हे आम्हाला चांगलं माहिती पण ही सुरुवात त्या राज्यामध्ये झाली सुडाच्या राजकारणाची यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना नामोहरम करण्याची विरोधकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याची त्यांना तुरुंगात सडवण्याची ही परंपरा केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने सुरू केली आणि त्यामुळेच अनेक पक्ष फुटले त्याच दबावापोटी या राज्यातले महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे पक्ष फुटले आणि फोडण्यात आले आता ह्याचा जर साक्षात्कार आमच्या नवीन राज्यकर्त्यांना झाला असेल की योग्य नाही राज्याच्या विकासासाठी आता हे करणं बरोबर नाही आणि आम्हाला आता पूर्ण बहुमत आम्ही मिळवलेलं आहे किंवा खेचून घेतलेलं आहे तर नक्कीच या राज्याला भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडताना आम्हाला पाहता येईल आणि आम्ही जरूर सहकार्य करू शेवटी राज्यात ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतच्या महान विभूती निर्माण झाल्या ते राज्य सुडाच्या राजकारणात आणि चिखलामध्ये असं गडाबडा लोळू नये आणि महाराष्ट्राची एक परंपरा आमची आहे संस्कृती आहे ती कायम राहावी असं आम्हाला वाटतं काल तुम्ही विश्वास व्यक्त केला होता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतीलच होय घेतली का घेतली म्हणजे त्यांना घ्यावीच लागली नाहीतर त्यांच्याशिवाय शपथविधी सोहळा पार पाडण्याची तयारी भाजपनं केली होती केली होती हो केली होती त्यांच्याशिवाय माझ्याकडे माहिती आहे फक्त मी माहितीशिवाय बोलत नाही सरकारमध्ये मा आमची माणसं आहेत सरकारमध्ये मा आणि राजकीय त्या वर्तुळामध्ये आमच्या इथे चिंतक असतात आणि आहेत आणि त्यांच्या पक्षात सुद्धा आहेत त्यांच्या गटात सुद्धा आहेत आमच्याकडे सगळं असतात ते पद ठेवलं जाणार होतं की दुसऱ्याला दिलं जाणार नाही ते मी कसं काय सांगू पण जर हा अडळ तट्टूपणा असाच राहिला असता दाब दबावाचा तर त्यांच्याशिवाय पुढे जा असं भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी खाली कळवलं होतं असं जोडून की ज्या होत एकनाथ शिंदे एंड पर्यंत याचा अर्थ काय आता उत्तर दिलं तुम्ही शेवटपर्यंत उपमुख्यमंत्री हा सेकंड पोस्ट असतो त्यालाही तुम्ही अजून बघा आधी देवेंद्र फडणवीस <coughs> यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेलं आहे त्यांचा पक्षाचा आदेश होता देशामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची पदं मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेली आहेत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अशोक चव्हाण की मुख्यमंत्रीपदी राहिलेले नेते हे मंत्री म्हणून माननीय उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये होते शिवाजीराव पाटील निलंगेकर हे मुख्यमंत्री होते त्यानंतर ते मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे मध्य प्रदेश असेल किंवा अन्य राज्यामध्ये असतील अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत प्रसंग घडलेले आहेत त्याच्यामुळे मी काय फार त्याच्यामध्ये खोला जात नाही पण एखाद्या माणसाला त्या तोंडाला रक्त लागलं वर्षाबांगल्याचं सत्तेचं की त्यांना ते शिकार सोडावशी वाटत नाही माननीय उद्धव ठाकरे त्यांना जेव्हा असं वाटलं की मी बहुमत गमावलेलं आणि मी आता पदाला चिटकून राहणं योग्य नाही तेव्हा त्यांनी तात्काळ राजीनामा दिला आणि वर्षा बंगला सोडला मोहन आहे मिळालं काम केलं पद गेलं सत्ता सोडली निघून गेले हे सगळ्यांना जमतं असं नाही ज्यांना जमलं त्यांनी केलं ज्यांना जमलं नाही ते आदळ आपण करत राहिले बोलिए सोळाचा भारतीय जनता पक्षाची छापे असणारच कारण प्रधानमंत्री स्वतः आले संरक्षण मंत्री व्यासपीठावर जर आपण पाहिलं असेल तर भारतीय जनता पक्षाचे बहुतेक मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री स्वतः प्रधानमंत्री आहेत संरक्षण मंत्री आहेत अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षा पक्षाचे स्वतःचे एकशे बत्तीस आमदार आहेत त्याच्यामुळे छाप त्यांची असणारच त्याच्यावर त्यांच्या सहकार्यांचा वाप वावर जो होता व्यासपीठावरचा ज्यांनी शब्दा घेतल्या त्यांचा वावर वावर हा मांडलिक राजे किंवा आश्वितांसारखा होता हे स्पष्ट दिसतंय पण ते इतक्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत असलेल्या पक्षाच्या हाताखाली जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुमच्यावरती ही वेळ येते शिवसेनेसारखे पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते हे विरळ असतात बोले बात ऐसी है एक तो ये तीन लोगों को शपथ लेने को पंद्रह दिन लगे इतना भारी बहुमत आज उनके पास है खुद बीजेपी के पास अपना बहुमत है फिर जो शिंदे गुट है उसके पास अकड़ा है अजीत पवार के पास 200 से 225 से भी ज्यादा विधायक उनके पास है फिर भी पंद्रह दिन तक वो सरकार नहीं बना पा रहे तो शपथ नहीं ले रहे और कल शपथ ग्रहण कार्यक्रम हुआ उसमें सिर्फ तीन लोगों ने शपथ लिया यानी अभी भी महाराष्ट्र से कि बड़े राज्यों को पूरी सरकार नहीं मिल रही है उसका मतलब मैं ये निकालता हूं आज भी सब कुछ ठीक नहीं है कल राज्य के जो उप मुख्यमंत्री है जो शपथ लेने के लिए आखिरे समय पहुंचे वहां बीजेपी ने यह तय कर लिया था अगर वो नहीं शपथ लेते तो उनके सिवाय शपथ ग्रहण सोलह आगे चलाइए फिर उनको लगा कि नहीं ये भी मेरा पद जाएगा तो शपथ लेने पहुंचे, लेकिन उससे महाराष्ट्र की जनता के मन में सवाल है फिर इतना बहुमत आपको जो मिला है उसका फायदा क्या है आप सरकार नहीं बना पा रहे आप कैबिनेट नहीं बना पा रहे तो क्या होगा इस महाराष्ट्र में आगे क्या होगा उसकी ये एक ट्रेलर है नहीं ये एलिगेशन गलत नहीं है देवेंद्र जी अपने दिल पे हाथ लगकर रखकर कहना चाहिए कि पांच साल में महाराष्ट्र के बारे में क्या हुआ है क्या गलत हुआ है कितने प्रोजेक्ट्स हाँ कितनी योजनाएं कितनी केंद्रीय कार्यालय महाराष्ट्र से उठाकर गुजरात राज्य में चले गए उनको मालूम है उनकी सरकार केंद्र में है लेकिन महाराष्ट्र की बात कोई जोर से रखने को तैयार नहीं है केंद्र के सामने हमारा रोजगार चला गया है हमारा इंटरनेशनल फिनेंस सेंटर चला गया है हाँ हमारा वेदांत फॉक्सकॉन जैसा प्रोजेक्ट चला गया है हमारा ड्रग्स पार्क चला गया है ऐसी कितनी बातें मैं कहूँ जो तो चली गई है हमारा टाटा एयरबस का प्रोजेक्ट चला गया है गुजरात में मैं मेरा सवाल है कि गुजरात महाराष्ट्र का हमारा भाई है हम हमेशा हमारा रिश्ता भाई का रहा गुजरात के साथ लेकिन जब से केंद्र में सरकार आई है ये भाई भाई का रिश्ता मोदी और शाहजी ने तोड़कर महाराष्ट्र को अलग तलग करने की कोशिश की अगर कुछ प्रोजेक्ट वाराणसी में गुजरात में की बजाय यूपी में जाते बिहार में जाते तो आप मानते एक ही राज्य में क्यों जा रहे हैं यही सवाल ममता बनर्जी पूछ रही है दीदी पूछ रही है यही सवाल अखिलेश जी पूछ रहे हैं यही सवाल तेजस्वी जी पूछ रहे हैं सब सभी लोग यही सवाल पूछ रहे हैं ना महाराष्ट्र की बात छोड़ दीजिए मी राह तुम्ही राहणार नाही तर मी राहील असं उद्धव ठाकरे म्हणाले देवेंद्र फडणवीस फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरे राहतील आणि मीही राहील राजकारणात सगळे राहतील राजकारणामध्ये सगळे राहत असतात निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारची टोकाची वक्तव्य नेहमीच होत असतात शेवटी जनतेने दिलेला हा निर्णय आहे तो निर्णय जरी आम्हाला मान्य नसला त्याच्यावरती आता न्यायालयामध्ये निवडणूक आयोगाकडे जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही निघालेलो आहोत तरी सुद्धा आज या क्षणी त्यांच्याकडे बहुमत आहे आणि बहुमत हे मोठं बहुमत आहे त्याच्यामुळे तेही राहिलेले आहेत आणि विरोधी पक्ष आहे म्हणून आम्ही राहिलो आमच्यावर जी जनतेने जबाबदारी लो, दिली आहे विरोधी पक्षाची ती आम्ही यापुढे पार पडू आणि त्याच्यामध्ये आम्हाला काय वैषम्य वाटण्याचं कारण नाही आम्ही हरलो लोकांनी आम्हाला मतं दिली नाहीत असं आम्हाला आत्ता ई व्ही एमच्या माध्यमातून दिसतं आहे आमची अजूनही भूमिका आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि जिंकून दाखवा पण तुम्ही ई व्ही एमच्या माध्यमातून जिंकलात आमची मागणी बॅलेट पेपरची होती आणि आहे तरी तुम्ही जिंकलेला आहात आम्ही तुमचं अभिनंदन केलेलं आहे मोठ्या मनानं या महाराष्ट्राच्या हितासाठी आपण काम कराल अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही राज्याच्या नवीन मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत मुद्द्यावरून तुमचं जे आंदोलन चालू आहे भूमिका आहे का तृणमूल काँग्रेस सोबत दिसत नाही बघा तृणमूल काँग्रेस जरी दिसत नसली तरी इंडिया आघाडीचा तो एक महत्त्वाचा घटक आहे त्यांच्या काही वेगळी भूमिका एखाद्या विषयात असू शकते तशी आता आमची आहे धारावी प्रकरणामध्ये आमची एक वेगळी भूमिका आहे आमच्या इतर काही सहकार्यांची वेगळी भूमिका आहे याचा अर्थ इंडिया आघाडीमध्ये फूट पडली असा होत नाही शेतकरी शेतकरी दिल्ली कुज करत दहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज हरियाणावर अलर्ट पण आहे एम एस पी मिनिमम सपोर्ट प्राईज इन्कम डबल करण्यासंदर्भात अशा अनेक घोषणांचं काय झालं हे जेव्हा आम्ही विचारतो सरकारला तेव्हा सरकारकडे उत्तर नसतं देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे चेअरमन जगदीप धनखडजी यांनी सुद्धा हा प्रश्न मंत्र्यांना दोन दिवसापूर्वी विचारला की कृषी मंत्रीजी या देशातला शेतकरी आंदोलन करतो आहे तो मिनिमम सपोर्ट प्राईज मागतो आहे न्यूनतम जो मूल्य होत आहे ते मागतो आहे इतर काही मागण्या आहेत सरकारनं शेतकऱ्यांना काही आश्वासनं किंवा शब्द दिला होता कारण तुम्ही तो पाळला नसेल तर तो का पाळला नाही अशा प्रकारचा प्रश्न जवळ संविधानिक पदावरील महत्त्वाची व्यक्ती विचारते तेव्हा आम्ही असं मानतो की जगदीप धनखडे मी उपराष्ट्रपतींनी आमचा सगळ्यांचाच प्रश्न सरकारला विचारला आणि आम्ही संसदेमध्ये हा प्रश्न आज विचारणार आहोत किसान जो लेकिन सर हर सुरक्षा बंदोबस्त जहा जहा से कूच हैं और उनको रोका गया है चाहे उत्तर प्रदेश हो चाहे हरियाणा हो वहाँ बीजेपी की सरकारें हैं और बीजेपी की सरकारें नहीं चाहते कि किसानों की आवाज़ दिल्ली तक पहुँचे किसान का ये आंदोलन कोई राजनीतिक आंदोलन नहीं है हाँ उनकी ज़मीनें छीन ली है प्रोजेक्ट के लिए उनका मुआवजा उनको नहीं मिला है एम की मांग है इनकम डबल करने की आपकी जो घोषणा थी उस बारे में वो पूछना चाहते हैं हमारे सम्मान्य उपराष्ट्रपति जगदीप धनकड़ जी ने भी यही सवाल चार दिन पहले पूछा था कृषि मंत्री जी के सामने क्या किसान आंदोलन कर रहे हैं और उनकी ये ये मांगे हैं ये मांगे जब किसान मांग रहे थे तो आपने उनको आश्वासन दिया था या सही या गलत है ये सवाल अगर हमारे उपराष्ट्रपति जी ने पूछा है जो संविधानिक पद पर बैठे हुए सबसे बड़ी व्यक्ति है तो मैं मानता हूँ राष्ट्र उपराष्ट्रपति जी ने देश के मन की बात सरकार के सामने रखी है और उसके लिए देश उनका आभारी है